नाशिक रोड पॅटर्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक रोड शिवजयंती उत्सव समितीचा भव्य शिवजन्मोत्सव सोहळा अंतिम टप्प्यात आला. संपूर्ण परिसर भगवामय झालेला आहे. या सर्वपक्षीय सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या वतीनं मा जिजाऊ सिंदखेड राजा हा देखावा उभारण्यात आला, जो शिवप्रेमींसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. या शिवजन्मोत्सवानिमित्त धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी ही माहिती देताना सांगितलं की महानाट्यापासून आरोग्य शिबिरापर्यंत विविध उपक्रम उत्साहात पार पडणार आहेत. निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचं कीर्तन सोहळा अठरा फेब्रुवारी, जुलवा पाळणा सोहळा एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान. विशेष प्रमुख आकर्षण ते म्हणजे प्रथमच नाशिक शहरात हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिवपूजन व अभिषेक, भव्य रक्तदान व आरोग्यदान शिबिर, तसंच सायंकाळी भव्य मिरवणूक आणि महाआरती. वीस फेब्रुवारीला मी मराठी लोकशाहीर विठ्ठल उमप प्रस्तुत, नंदेश उमप निर्मित यांचा विशेष कार्यक्रम. एकवीस फेब्रुवारी रोजी शिवरायांचा आठवा रूप महानाट्याचा भव्य प्रयोग, गौरव महाराष्ट्राचा जागर लोककलेचा भव्य दिव्य लोकगीतांचा कार्यक्रम असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे. यावेळी छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील मंदा सुरेश सोनवणे, उपाध्यक्ष राहुल लवटे, विशाल सातभाई, सरचिटणीस प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, खजिनदार अभय खालकर आदी उपस्थित होते. शिवप्रेमींनी या सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी होऊन शिवचरणी नतमस्तक व्हावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं.
महाराष्ट्र, जय शिवराय. या एकोणावीस तारखेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती उत्सवानिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोड जेल रोड समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने दिनांक सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत विविध असे सांस्कृतिक, धार्मिक व आरोग्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी सर्व नाशिककरांनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. दोन हजार अठरापासून भव्य दिव्य अशी शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिक रोड पॅटर्न रुपयाची कोणाकडनंही वर्गणी पावती न घेता सभासद रूपी जी सभासद फी आहे ती सर्व सभासद यांच्याकडनं घेतो व हा सर्व शिवजन्मोत्सव सोहळा आठ दिवस अतिशय थाटामाटात साजरा करतो. यावर्षी आमच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे एकोणावीस तारखेला सकाळी अकरा ते बारा या दरम्यान आम्ही अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या स्वखर्चाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार असून या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा व कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावं ही समितीच्या वतीने आपल्या सर्व नाशिककरांना नम्रतेची विनंती व आवाहन करण्यात येत आहे. तसेच हा भव्य असा देखावा जे आमचे दरवर्षी गणेश म्हात्रे व टिक्कम ही जोडी गेल्या आठ वर्षापासून हा देखावा आपल्याला सादर करण्यात येतो. त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या सर्व कलाकारीने हा देखावा दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी आम्ही जिजाऊ मातेचं जन्मस्थान सिंदखेड राजा यांचा देखावा या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे व या देखाव्याची संपूर्ण शिवभक्तांकडनं अतिशय असा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. देखाव्याची कौतुक केलं जात आहे. या सर्व मेहनतीचं नाशिक रोड या ठिकाणी मशालीद्वारे आपले काही स्थानिक गावातील युवक तीस पस्तीस युवक दरवर्षी मशाल पेटवून या ठिकाणी रात्री एकोणावीस तारखेला इथं येतात, तेही नियोजन आहे. तसेच नाशिक रोडमधील अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे जे सायकलिस्ट आहे ते सायकलिस्ट यांचीही सायकलद्वारे शिवनेरी या ठिकाणी सायकल वारी असते, त्यांचाही सहभाग या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये समितीला असतो. व अजून एक वेगळं असं आकर्षण की महाराजांच्या काळात जी मोडी लिपी सर्व प्रचिती होती, तर या मोडी लिपीचा अभ्यास आपल्या नवीन तरुणांना व्हावा किंवा पिढीला व्हावा याकरता समितीच्या वतीने व अध्यक्षांच्या वतीने आम्ही एक बारा मुलांचा जो कोर्स आहे एक महिन्याचा ऑनलाईनद्वारे मोडी लिपी शिकण्याचा, तो आम्ही या बारा मुलांना या ठिकाणी मोफत समितीच्या द्वारे व अध्यक्षांच्या द्वारे दिलेला आहे. याची आपल्याला या ठिकाणी माहिती देतो की जेणेकरून ज्या मोडी लिपीमध्ये ज्या जुन्या नोंदी लिहून ठेवलेल्या आहेत त्या नोंदी समजण्याकरता प्रशासनालाही मदत होईल व त्या मुलांचाही त्या मोडी लिपीमध्ये गाढा अभ्यास होईल, याकरता आम्ही हा उपक्रम यावर्षी राबवलेला आहे. हेच आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही समिती अतिशय भरगच्च कार्यक्रम दरवर्षी घेते. हा वर्षभर फक्त शिवजयंती साजरी नाही करत तर जयंती असेल, रमाईमाईची जयंती असेल, तसेच सर्व महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, संभाजी महाराजांची असेल, शाहू महाराजांची असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, अतिशय सर्व महापुरुषांच्या जयंती अति वर्षभर समितीच्या वतीने राबवण्यात येतात, याची सर्वांना आपल्याला माहिती आहे. अजून वेगळं काय करता येईल या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये आम्ही तो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.